नमस्कार. आकर्षणाचा सिद्धांत वापरताना केली जाणारी अजून एक चूक, ती म्हणजे काहीतरी कळलेलं आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शन असं आहे काहीतरी, काय आहे काय नाही काहीच ठाऊक नाही आहे. जाहिराती दिसत आहेत, चला बघूया करून, काय काय मोठे मोठे स्वप्न दाखवत आहेत वगैरे, काय आहे काहीच माहीत नाही, चला बघूया करून. निष्कर्ष मिळाले तर मिळाले, नाहीतर जाऊ देत, आपल्याला काय फरक पडतो आहे, आपण नेहमीसारखं आपली वाटचाल जीवनाची करत जाऊया. असं करून चालत नाही मंडळी, कारण आकर्षणाचा सिद्धांत हा ब्रह्मांडाशी जोडलेला आहे. तुम्ही जर असं विचार करून असं बोलून ब्रह्मांडाकडे अशी ऊर्जा पाठवत असाल तर त्या बदल्यात ब्रह्मांड काय म्हणणार तुम्हाला? ठीक आहे, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे, एक वेळ घालवायचा म्हणून, टाइमपास म्हणून, करायचे म्हणून करून तू करतोयस ना, मला माझा वापर करतोयस ना, मग मी पण तुला निष्कर्ष तसेच देतो, मला वाटलं तर मी देईन, नाहीतर नाही देणार. हे म्हणजे मनी नाही भाव देवा मला पाव. काही लक्षात येतं आहे का? धन्यवाद.